आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच पैलवान विवेक नायकल सर यांची अल्बानिया युरोप येथे झालेल्या जागतिक कुस्ती स्पर्धेसाठी भारतीय संघाचे कुस्ती कोच म्हणून निवड करण्यात आली आणि त्यांच्या मार्गदर्शनातून भारतीय कुस्ती संघाला आजपर्यंतच्या इतिहासात तिसरं सुवर्णपदक प्राप्त झालं. आत्मा मालिक संस्थेसाठी ही अभिमानाची बाब आहे. पाहूया यावरती स्पेशल रिपोर्ट. आत्मा मालिक न्यूजमध्ये मी संपादक सागर अहिरे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या समेत आता आहे आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच पैलवान विवेकजी नायकल सर. महत्त्वाचं म्हणजे नुकत्याच युरोपमध्ये झालेल्या ज्या जागतिक कुस्ती स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये भारतीय संघाला सुवर्णपदक मिळवून देण्याचं उत्कृष्ट काम त्यांनी केलं आहे आणि ही आत्मा मालिक शैक्षणिक संकुलासाठी, संपूर्ण संस्थेसाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. आणि एक महत्त्वाचा उल्लेख मला या निमित्तानं करावासा वाटतोय की भारताला आत्तापर्यंत मिळालेले जे 3 सुवर्णपदक आहे त्यापैकी तिसरं सुवर्णपदक हे आदरणीय विवेकजी नायकल सर यांच्या माध्यमातून मिळालं आहे. आणि आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे आदरणीय विवेकजी नायकल सर पैलवान यांनी आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच म्हणून काम करताना जे यश त्यांना मिळालं आहे त्याच्या पाठीमागे त्यांना आशीर्वाद आहे परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींचे, संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांचं मार्गदर्शन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या तालमीमध्ये ते घडलेले आहेत ते म्हणजे आदरणीय राष्ट्रीय कुस्ती कोच भरतजी नायकल सर, ज्यांना नुकताच राष्ट्रीय पुरस्कार देखील प्राप्त झाला आहे. आणि एक कौतुकास्पद बाब म्हणजे त्यांचं जे प्राथमिक माध्यमिक शिक्षण आहे ते आत्मा मालिक शैक्षणिक संकुलामध्ये इयत्ता 12वीपर्यंत झालेलं आहे आणि आमचे ते माजी विद्यार्थी आहेत. ही अत्यंत अभिमानाची बाब आहे आमच्या सर्वांसाठी. तर एकंदरीत हे मिळालेलं जे यश आहे त्याकडे सर आपण कसं बघता आणि आपला जो एकूण प्रवास आहे याबद्दल आपण काय सांगाल?
आत्मा मालिक, मी आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच पैलवान विवेक भरत नायकल. तर भारतीय कुस्ती महासंघ हा आपल्या देशामध्ये कुस्ती संघटनेचं काम फार पूर्वीपासून करत आलेला आहे.
अगदी बरोबर.
आणि आशियाई क्रीडा स्पर्धा, जागतिक कुस्ती क्रीडा स्पर्धा ह्या स्पर्धेसाठी भारतीय संघ जो पाठवला जातो राष्ट्रीय स्पर्धेतून निवड करून, तर त्यासोबत राष्ट्रीय कुस्तीसोबत प्रशिक्षकाची निवड केली जाते.
अगदी बरोबर.
आणि ही प्रशिक्षकाची निवड करण्यासाठी भारतीय खेळ प्राधिकरण साई अंतर्गत पटियाला येथे एक वर्षाचा NIS diploma course म्हणजे व्हॅलिड असतो आधी. मग तो कोर्स पूर्ण करण्याची त्यात मर्यादा असते की तो कोर्स असल्याशिवाय, आणि तो कोर्स पूर्ण केल्यानंतर जागतिक कुस्ती संघटना युनायटेड वर्ल्ड रेसलिंग यांच्यामार्फत लेवल 1चा कोर्स घेतला जातो.
बरोबर.
संपूर्ण भारतातून फक्त 50 कोचेसची त्यात निवड केली जाते, ज्यांचा NIS diploma पूर्ण आहे.
क्या बात.
अशा संपूर्ण भारतातून फक्त 50 कोच निवडले जातात त्या परीक्षेसाठी. आणि मग तिथं लेवल 1 कोर्सची एक्झाम होते, प्रॅक्टिकल होतं, रिटर्नमध्ये एक्झाम होतो आणि त्या एक्झाममध्ये पास झाल्यानंतर आम्हाला लेवल 1चं सर्टिफिकेट मिळतं आणि मगच आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रशिक्षक म्हणून आम्हाला काम करण्याची संधी मिळाली जाते, म्हणजे आम्ही त्यासाठी पात्र ठरतो.
बरोबर.
मग NIS diploma मी 2021-22 साली भारतामध्ये टॉप झालतो. पंजाब येथे मी 1 वर्षाचा डिप्लोमा पूर्ण केला कुस्ती या खेळात आणि मी भारतामध्ये 5व्या क्रमांकानं पास झालतो. त्यानंतर आत्ता 28 जुलै ते 2 ऑगस्ट या दरम्यान लेवल 1चा कोर्स नजफगड दिल्ली येथे पार पडला. इजिप्त आणि ट्युनिशियाचे प्रशिक्षक एज्युकेटर आलते, त्यांच्यामार्फत हा 5 दिवसाचा कोर्स पूर्ण झाला आणि त्या कोर्समध्ये मी भारतात दुसऱ्या क्रमांकानं उत्तीर्ण झालो.
अरे वा, क्या बात है.
आणि त्यामुळं मी ती दोन्ही परीक्षा पूर्णपणे पात्रता मिळवल्यामुळं युरोपला अल्बानिया देशामध्ये 22 ऑक्टोबर ते 27 ऑक्टोबर दरम्यान 23 वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धा पार पडल्या. मग त्या स्पर्धेसाठी माझी भारतीय संघामार्फत कुस्ती संघाने भारतीय फ्रीस्टाईल कुस्ती संघाचा प्रशिक्षक म्हणून माझी निवड केली. आणि जेव्हा मला निवड झालेलं माझं पत्र मिळालं, एक <laughs> म्हणजे एक अविस्मरणीय तो क्षण होता माझ्यासाठी की माझी एक इच्छा होती की मी आत्मा मालिकचं नाव आपलं आंतरराष्ट्रीय स्तरावर न्यावं. आणि मी तसं लॉकडाऊनमध्ये माझं खेलो इंडियाला म्हणजे माझी इच्छा होती की मी प्लेअर म्हणून इंडियाला रिप्रेझेंट करावं, पण काही अडचणी आल्या, कारण माझं खेलो इंडियाला ऑल इंडिया खेलो इंडिया गेम्समध्ये, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्समध्ये माझं सिल्वर मेडल आलं होतं.
Yes yes.
1 मार्च 2020 साली स्पर्धा झाली भुवनेश्वरला, ओडिसा गेम्स झाल्या आणि त्यावेळेस वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्स होणार होत्या. मग त्यामुळे माझी निवड त्यावेळेसच मेक्सिकोला झाली, मेक्सिकोला वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्स होणार होत्या. पण काळानं घात घातला त्याच्यावर आणि 1 मार्चला माझी स्पर्धा संपली, 6 मार्चला मला लेटर आलं होतं कॅम्पसाठी आणि अचानक कोरोनाचा काळ आला आणि मार्चमध्ये लॉकडाऊन पडलं आणि त्या स्पर्धा रद्द झाल्या.
हां हां हां.
त्यानंतर मग मला प्रॅक्टिसमध्ये इंजुरी पण झाली आणि इंजुरीनंतर मग स्पर्धाही बंद होत्या. आणि तेव्हा मग NIS diploma कोर्सची ॲप्लिकेशन निघालं. मग NIS तर मला पहिल्यापासून इच्छा होती कुस्ती संपल्यानंतर मी NIS course करणार, कारण माझी पुढची कारकिर्दी ती मला कुस्ती क्षेत्रातच घालवायची होती.
अगदी बरोबर.
मग खेळ पण बंद आहे, स्पर्धा. मग त्यावेळेस मी गुरुदेवांशी आज्ञा घेतली की बाबा आता कुस्ती बंद आहे तोपर्यंत मी पूर्ण कोर्स करू का? बाबांचा आदेश आला करून टाक. मग ती पण परीक्षा दिली आणि त्या परीक्षेत मी व्हॅलिड होऊन माझं NISला ॲडमिशन झालं. असं माझं कुस्ती क्षेत्रातलं. मग माझी एक पहिल्यापासून इच्छा होती की माझ्या वडिलांची, म्हणजे गुरुवारी भरत नायकल सर आमचे वस्ताद सर्वस्व आमचं, म्हणजे सरांची पहिल्यापासून एक आत्मीयता आहे की बाबा ऑलिम्पिकला सुवर्ण पदक मिळवावं.
मी ऑलिम्पिकला सुवर्णपदक मिळावं.
सुवर्णपदक मिळावं.
गुरुदेवांची खूप इच्छा आहे की मी सुवर्णपदक मिळावं, पण त्या दृष्टीने आमची वाटचाल सुरू होती. पण काही अडचणी आल्या, निसर्गापुढे कोणाचं काय चालत नाही.
पण एकंदरीत ह्या प्रवासामध्ये आज आत्मा मालिक शैक्षणिक संस्थेचे तुम्ही पहिले प्रशिक्षक, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक ठरलेले.
पहिले आंतरराष्ट्रीय, हो हो. म्हणजे मी आंतरराष्ट्रीय कारकिर्दीवर प्रशिक्षक म्हणून काम करणं म्हणजे मला खूप अभिमान वाटतो माझा स्वतःचा की ज्या संस्थेत मी लहानाचा मोठा झालो, आज तुमच्या मार्ग तुम्ही मला शिक्षक होतात शाळेत मी असताना 5वी ते 10वीच्या माध्यमिक शिक्षणासाठी, मला एक अभिमान अशी गोष्ट वाटते की बाबा ज्या मातीत मी लहानाचा मोठा झालो त्या मातीचं नाव मी साता समुद्रापार नेलं, ही मला खूप मोठी माझ्यासाठी खूप अभिमानास्पद बाब आहे माझ्यासाठी.
हं, हं. बरोबर. क्या बात! अगदी बरोबर, अगदी बरोबर. अगदी बरोबर.
पण एकंदरीत इच्छा होती की स्वतः खेळाडू म्हणून इंडियाचं नेतृत्व करावं, पण जाऊ दे कुठल्या ना कुठल्या
हं. हरकत नाही. तुमच्या माध्यमातून आज सुवर्णपदक भारताला मिळतंय म्हणजे
भारताला वेळेला आणि कुठल्या ना कुठल्या माध्यमातून नाही खेळाडू म्हणून नाही गेलो, पण भारताचा प्रशिक्षक म्हणून तरी मी आंतरराष्ट्रीय स्तरावर जिद्द पूर्ण केली असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही.
हां, हां. ती जिद्द पूर्ण केली.
आणि खूप म्हणजे आणि आजपर्यंत 23 वर्षाखालील स्पर्धेमध्ये भारताला आजपर्यंत 2 सुवर्ण पदक होते, जे आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अमन शेरावतनं मेडल घेतले. अमनला गेल्या वर्षी मेडल आलं गोल्ड, आणि रितिका हुडा म्हणून आहे तिला पण गेल्या वर्षी, म्हणजे आजपर्यंत अंडर 20 वर्ल्ड चॅम्पियनशिपला भारताला 2च पदक आहेत सुवर्ण, सिल्वर आहेत ब्रॉन्झ आहेत, पण गोल्ड 2च होते आजपर्यंत.
अगदी बरोबर. हं, हं, हं. हं, हं.
आणि ह्या वर्षी पण सुरुवातीला स्पर्धा सुरू झाल्या, ग्रीको रोमन प्रकार झाला, ग्रीको रोमनमध्ये भारताला एकच मेडल आला अख्ख्या.
हं, हं, हं.
त्यानंतर मुलींच्या ह्याच्यात पण मुलींना फायनलला गेली ती मुलगी, ती पण सिल्वर आली आणि 2 ब्रॉन्झ आल्या. आता शेवटी आमचा संघ होता, मग आम्हाला ती आम्ही इथनं आम्हाला फेडरेशननं फ्लॅग दिलता इंडियाचा, माझ्याच बॅगमध्ये होता फ्लॅग, आणि ते मुलींच्या कोचनं माझ्याकडे हँडओव्हर केला त्यांच्याच परत की सर आता कल से आपका कॉम्पिटिशन और ये फ्लैग तो हम नहीं लहरा पाए, अपना राष्ट्रगान तो नहीं बजा सके, आप तो कोशिश करिएगा. म्हणजे एक फ्लॅग हातात घेताना ती डोळ्यात पाणी आलं माझ्या, किंवा एवढी मोठी देशाची जबाबदारी आज माझ्या आहे, उद्या 2 दिवस मग झालं सगळं.
क्या बात!
आणि वाटचाल आमची त्या दृष्टिकोनानं चालू होती. आम्ही इराण, रशिया,
म्हणजे या निमित्ताने मी सर्व पालकांना सांगू इच्छितो की आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलामध्ये शिक्षण घेणारा विद्यार्थी जेव्हा भारताचं प्रतिनिधित्व एक कोच म्हणून करतो आणि त्यावेळेस त्याच्या मनामध्ये असलेल्या ज्या भावना आहेत, जी जबाबदारी आहे, तो किती उत्कृष्टपणे सांभाळतो आणि तितकंच उत्तम पद्धतीने यश मिळवून देतोय, ही खरोखर परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या आशीर्वादाने आमच्या सर्वांसाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. हा झाला एक भाग की आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच म्हणून भूमिका. परंतु इथं जे कुस्ती केंद्रामध्ये पैलवान शिकत आहेत, घडत आहेत, त्यांना मार्गदर्शन करणं, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र राज्य किंवा राज्याबाहेर ज्या स्पर्धा आयोजित होत्या तिथं पैलवान म्हणून मैदानात उतरणं आणि अनेक मानाच्या चांदीच्या गदा प्राप्त करणं, बक्षिसं मिळवणं, मोठमोठ्या रकमेचे आत्तापर्यंत बक्षिसं सरांनी आत्मा मालिक शैक्षणिक संकुलाला, कुस्ती केंद्राला मिळवून दिलेत. सर, एकंदरीत युरोपचा आणखीन काय अनुभव आपण शेअर करू शकता?
युरोपमध्ये सर म्हणजे काय, आपली भारतीय कुस्ती जी आहे आता आपण कुठेतरी पोचायला लागलोय. म्हणजे आज कुस्ती क्षेत्रात बघितलं गेलं तर रशिया, जपान, इराण, म्हणजे युरोपियन जे देश आहेत त्यांचं वर्चस्व जास्त आहे कुस्तीवर.
अच्छा.
आपला भारतीय संघ आता कुठं मेडल ग्रॅप करायला लागला, म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे आता आपल्याला बघा, आणि कुस्ती हा खेळ भारतात एकमेव असा आहे की 2008 पासून ते आता 2024च्या ऑलिम्पिक पर्यंत कुस्तीनंच मेडल दिलेलं आहे प्रत्येक गेममध्ये, प्रत्येक ऑलिम्पिकमध्ये कुस्तीला मेडल आहे.
अगदी बरोबर. कुस्तीला.
त्यामुळे भारतात कुस्ती हा टॉपचाच गेम आहे असं. पण काही कमी होत्या त्या भारतीय कुस्ती संघ आहे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आहे, जे आपले कार्याध्यक्ष आहेत आपले माननीय संदीप बाप्पा भोंडवे आहेत, आपल्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे हिंदकेसरी माननीय योगेश भाऊ दोडके आहेत, यांच्या मार्गदर्शनानुसार आज महाराष्ट्राची कुस्ती प्रगती करायला लागल्या आणि त्याबरोबर भारतीय कुस्ती सुद्धा बाहेरच्या मोह जायला लागले. जसं आम्ही आता युरोपला होतो 15 दिवस, तिथलं ट्रेनिंग घेतलं, तिथल्या वातावरणाचा, बाकी अदर कंट्रीचे जे प्लेयर्स आहेत, आता वर्ल्ड चॅम्पियन जॉर्डन आहे, ते 9 वेळा वर्ल्ड चॅम्पियन आहे, तो पण तिथं स्पर्धेसाठी आलेला. साधू अब्दुल साधू जो रशियाचा आहे, 2 वेळा ऑलिम्पिकला गोल्ड आहे, तो पण तिथं आलता. म्हणजे थोडंसं आज आपली संघ बाहेर जाऊन आपलं म्हणजे सरकार मदत करायला लागले पैलवानांना किंवा खेळाडू असू दे कुठल्याही क्षेत्रात असू दे, बाबा बाहेर जाऊन तुम्ही कॅम्प लावा, तिथलं ट्रेनिंग घ्या, बाहेरच्या मग त्या जी मेडलिस्ट आहेत ऑलिम्पिक वर्ल्ड चॅम्प त्यांच्यासोबत तुम्ही प्रॅक्टिस करा, आणि त्यामुळे आपली सुधारणा जास्त व्हायला लागली. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आम्ही आज तिथं जाऊन आम्ही कोच म्हणून का असं पण तिथून आम्ही काहीतरी शिकून आलोय आणि त्याचा फायदा आपल्या मुलांना होऊन आपली मुलं स्वतःची, मी कोच म्हणून गेलो पण भारतीय संघाच गेलो, पण त्यामध्ये अशी बाबांच्या चरणी इच्छा आहे की बाबा इथून पुढं भविष्यात ह्या 1-2 वर्षात आम्ही जी ज्ञान घेऊन आलोय त्याचा फायदा आपल्या संस्थेतल्या मुलांना होऊन आपल्या संस्थेचा मुलगा तिथं आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळावून त्याला कोच म्हणून मीच हवा, अशी सद्गुरूंच्या चरणी इच्छा आहे.
आपल्या संस्थेतल्या मुलांना. अगदी बरोबर. अगदी बरोबर.
आणि जी काय बाबांचं आणि आमचे गुरुवारी वस्तादांचं भरत नायकल सरांचं स्वप्न आहे की बाबा आपल्या कुस्ती केंद्रात खेळाडू ऑलिम्पिकला जावा.
अगदी.
आणि एक आठवण सांगतो जुनी, कुस्ती केंद्र 2003 साली स्थापन झालं, 2 ऑगस्ट 2003 साली.
3 स्थापन.
आणि आपलं मराठी म्हणून ती आहे ना धोबी घाट, विहीर आहे ना आपली, तिथं आखाडा बांधलेला.
हा, जी आपली जुनी इमारत आहे. हो हो. अच्छा.
आणि त्या आखाड्याच्या उद्घाटनावेळी मी तेव्हा दुसरीला होतो, मला म्हणजे आठवतंय आणि आता सांगण्यातनं माहीत आहे, परमपूज्य स्वर्गीय देवानंद बाबा प्रेममूर्ती देवानंद, देवानंद बाबांचं वाक्य होतं त्यावेळेस की एक दिवस, आता आश्रमचं आपले फेवरेट डिश काय आहे?
हा हा हा, प्रेममूर्ती.
वरण भात. आपण आश्रम बाबा आज प्रत्येकाला कोण साधू असतील, साधक असतील, कोण असतील, त्यांना आपल्या आश्रमची प्रथा आहे वरण भाताची उपास.
वरण भात.
देवानंद महाराजांचं त्यावेळेचं वाक्य आहे की वरण भात खाऊन ह्या जंगली महाराज कुस्ती केंद्राचा मला ऑलिम्पिकला सुवर्ण पदक पटकावणार, हे एका संताच्या वाणीतून आलेलं वाक्य आहे.
क्या बात है, क्या बात.
आणि ती खूप माझ्याकडून सर्वांना अपेक्षा होती की ती म्हणजे माझी वाटचाल त्या बाबतीत होती, कारण माझं जे स्किल होतं, माझ्या खेळाचं जे वैशिष्ट्य होतं हे एकदम वेगळं होतं.
हा, ती तुम्ही पूर्ण करावी. हा.
आणि मी त्या माझ्यावर सगळं टार्गेट होतं, बाबांचं पण माझ्यावरच लक्ष होतं. पण ती काय कारण पूर्ण होईल नाही होईल ते माहित नाही, पण आम्ही हे महाराजांचं वाक्य आहे आणि बाबांची इच्छा आणि आमच्या गुरुवर यांची इच्छा आम्ही पूर्ण करण्यासाठी आम्ही आमचं प्राणपणाला लावू. त्या दृष्टीने आमची आता वाटचाल पण सुरू आहे. सध्या आम्ही 3 कोच आहोत. प्रॅक्टिस त्या आंतरराष्ट्रीय दर्जाचं आपल्याकडं कुस्ती केंद्र आहे आणि त्या दृष्टीने आम्ही आता वाटचाल चालू आहे. आणि ती वाक्य पूर्ण करण्यासाठी होईल नाही होईल नियतीला माहित नाही, परमेश्वराची कृपा असेल तर होईल आमच्या हातून किंवा घडेल, पण आम्ही त्या दृष्टीने ऑलिम्पिकच्या दृष्टीनेच आजपासून म्हणजे जेव्हापासून या फील्डमध्ये उतरलोय टार्गेट आमचं त्या लेवललाच आहे की त्यापर्यंत आपल्या कुस्ती केंद्राचा मल्ल जावावा ह्यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करणार. आणि या सर्व गोष्टीसाठी आम्हाला मार्गदर्शन आमचे वस्ताद गुरुवर भरत नायकल सरांचं आहे. वेळोवेळी जिथं आम्ही कमी पडेल तिथं सरांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी लाभत राहिलेलं आहे. आज आम्ही सगळं ज्या फॅसिलिटी आम्हाला मिळत आहेत आश्रमच्या मार्फत माननीय आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय नंदकुमार सूर्यवंशी साहेब, हे साहेबांचं परिपूर्ण लक्ष असते.
आदरणीय, अगदी बरोबर, अगदी बरोबर. हो.
मुलांना खायला काय कमी पडत नाही, त्यांना डाएटमध्ये काय म्हणजे स्पर्धा झाली आम्ही गेलो की साहेबांचं वाक्य असते पुढल्या स्पर्धेत जास्त मेडल आली पाहिजे, आता 2 आले परत 4 आली पाहिजेत आणि त्याला काय लागतंय ते तुम्ही आम्हाला सांगायचं, ह्यांच्या डाएटमध्ये काय बदल करायचा का त्यांच्या प्रॅक्टिसमध्ये काय बदल करायचा. म्हणजे स्पर्धेला इथून आम्ही जाण्यापासून आम्हाला बस इथं दारात लागते, आम्हाला स्पर्धेला जायचं यायचं म्हणजे सर्व सुविधा ज्या आहेत म्हणजे आम्हाला कुठल्याही प्रकारची त्रुटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अजिबात जाणवत नाही.
क्या बात.
आम्हाला संस्थेचं परिपूर्ण सहकार्य आम्हाला प्रत्येक गोष्टीत लागतं. म्हणजे प्लेअर तेव्हाच घडतो ज्या वेळा त्याला सगळ्या गोष्टी मिळतात, नाहीतर नुसतं प्रॅक्टिस करून नुसतं कष्ट करून नुसतं मार्गदर्शन मिळत नाही.
काय नाही.
त्याला पूरक बाबी ज्या आहेत आम्हाला शाळेकडं सर्व सहकार्य. आता आपली मुलं आहेत ती सर्व शाळेला आहेत, पण प्रॅक्टिस म्हणलं स्पर्धा असते तर हार्ड असते प्रॅक्टिस, 2-3 टाईम प्रॅक्टिस करायला लागते, मुलांना शाळा जमत नाही. साहेबांनी आम्हाला ती सुद्धा सूट दिली, बाबा स्पर्धा असेल तेव्हा तुम्ही थोडं शाळेकडं आराम केला तर चालेल, तुमच्या प्रॅक्टिसवर भर द्या. असं म्हणजे प्रत्येक बाबतीत आम्हाला साहेबांचं मार्गदर्शन आहे. आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर आम्ही काम करतोय आणि संस्थेचं नाव आम्ही या कुस्ती केंद्राचं नाव, आपल्या संस्थेचं आत्मा मालिकचं नाव, बाबांचं नाव हे साता समुद्र पार नेतोय, हे आम्हाला खूप मोठा अभिमान आहे. आणि अशी सेवा आश्रमचं नाव आमच्याकडनं घडत राहावं हीच बाबांची प्रार्थना आहे. आणि असं कार्य आमच्याकडनं बाबा आमच्यासारख्या माणसाकडनं करून घेतात ही आमच्यासाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे.
खूप छान, खूप छान. एकंदरीत आपण सगळ्यांनी बघितलं असेल की संस्थेविषयी, कुस्ती केंद्राविषयी एक पैलवान म्हणून आणि कुस्ती कोच म्हणून जी तळमळ आहे ती प्रकर्षाने जाणवलेली आहे. आणि मला वाटतं या माध्यमातनं आत्ता शिकणारे जे पैलवान आहे ते घडणार आहे आणि निश्चितच आंतरराष्ट्रीय स्तरावरती ते जातील या तळमळीने इथं आदरणीय विवेकजी नायकल सर आणि त्यांची जी टीम आहे ती मुलांना घडवणार आहे. महाराष्ट्र राज्यातील नव्हे देशातील शाकाहारी कुस्ती केंद्र म्हणून आत्मा मालिक कुस्ती केंद्राचं संपूर्ण जगभरामध्ये, देशभरामध्ये नाव आहे. आणि मला वाटतं निश्चितच याचा फायदा आपण सर्वांनी घ्यावा आणि कुस्ती केंद्रामध्ये प्रवेश नोंदवावा. सर, पुनश्च एकदा तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
धन्यवाद याकरता की आपण भारताला सुवर्णपदक मिळवून दिलं आणि अभिनंदन याकरता की भविष्यामध्ये आपण जेव्हा मैदानात उतराल आपल्या शिष्यांसमवेत तर पुन्हा एकदा सुवर्णपदकाची बरसात होईल आणि संस्थेचंही नाव त्या माध्यमातून मोठं होईल. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींचे आशीर्वाद, आदरणीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांचं पाठबळ आपल्या समेत कायम राहील. तर पुन्हा भेटूया पुन्हा एकदा नवीन यशासह. खूप खूप अभिनंदन आपलं आणि धन्यवाद.
आत्मा मालिक.
आत्मा मालिक.